नमस्कार, मी बाबू पोटे. आपण पाहत आहे sanwadmarathilive. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासह एकतीस नगरसेवकांसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. खोपोली नगरपालिकेत शिवसेनेचा शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि आर पी आयची महायुती निवडणुकीला सामोरे जाते आहे. कुलदीपक शेंडे नगराध्यक्षपदाचे थेट उमेदवार असून महायुतीने एकतीस उमेदवार मैदानात उतरवले आहेत. भाजप खोपोलीत आठ जागांवर लढत असून भाजपने उमेदवार दिल्यानंतर पक्षांतर्गत नाराजी मोठ्या प्रमाणात उफाळून आली होती आणि त्याचा फटका या निवडणुकीत बसेल असं चित्र निर्माण झालं होतं. पक्षाचे जे जुने कार्यकर्ते आहेत, जुने पदाधिकारी आहेत, ते सगळे नाराज झाले होते, कारण पक्षातून जे काही उमेदवार आहेत ते पक्षाने आयात उमेदवार दिलेत अशा प्रकारचा आरोप करत जुन्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत असहकाराची भूमिका स्वीकारली होती आणि आम्ही कुठल्याही पद्धतीने पक्षाचं काम करणार नाही, नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, यांचं काम करणार नाही अशा प्रकारची भूमिका जाहीरपणे पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांनी घेतली होती. त्यामुळे खरं तर महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे अडचणीत आले होते. नगर नगरसेवक पदाचे जे काही उमेदवार आहेत भाजप आणि शिंदे गटाचे ते सुद्धा अडचणीत आले होते. यातून मार्ग निघाला नाही तर त्याचा फटका निवडणुकीत निश्चितपणे या उमेदवारांना बसणार अशी शक्यता होती. मात्र भाजपने या सर्व समस्यांवरती मार्ग काढलाय. आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांची समजूत काढण्यात पक्ष नेतृत्वाला यश आलंय आणि आजपासून सगळे कार्यकर्ते नाराज असलेले सगळे कार्यकर्ते पक्षाचं काम करायला सज्ज झालेत अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारची अधिकृत घोषणा पनवेलचे भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिली आहे. प्रशांत ठाकूर आता सध्या खोपोलीत आहेत. त्यांनी जे नाराज कार्यकर्ते होते त्यांची पक्षाच्या खोपोलीतील कार्यालयात बैठक घेतली, त्यांची समजूत घातली, त्यांच्या ज्या काही तक्रारी होत्या, त्यांच्या काही अडचणी होत्या त्या सगळ्या समजून घेतल्या, त्याच्यावरती मार्ग काढण्याचं त्यांनी आश्वासन दिलं, त्यांच्या समस्यांचं निराकरण केलं आणि कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले. कार्यकर्ते सुद्धा प्रशांत ठाकूर यांनी जे काही त्यांना सांगितलं त्याचा म्हणजे त्या भूमिकेला त्यांनी पाठिंबा दर्शवला आणि आजपासून पक्षाचं काम करू अशा प्रकारची ग्वाही नाराज झालेल्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. खरं तर पक्षाचे जे प्रभारी आहेत खोपोलीतील ते सुनील घरत असतील, प्रकाश बिनेदार असतील, हे ह्या दोन नेत्यांचा सुद्धा यामध्ये मोठा वाटा आहे. नाराज झालेल्या कार्यकर्त्यांची समजूत कशी काढावी, कशा पद्धतीने त्यांना पुन्हा सक्रिय करावं, त्यासाठी जे जे करावं लागतं ते सगळ्या तिन्ही नेत्यांनी केलं आणि त्यामुळेच आज कार्यकर्ते कार्यकर्त्यांची नाराजी दूर झाली आणि आजपासून सक्रियपणे सगळे जुने भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी जे कोणी आहेत ते सगळे महायुतीचं काम करणार आहेत, महायुतीच्या कामाला ते लागणार आहेत. खरं तर जे कोणी कार्यकर्ते नाराज होते त्यामध्ये प्रभारी महिला अध्यक्ष असतील अश्विनी आत्रे, संजय म्हात्रे होते, हिम्मत मोरे होते, माजी नगरसेवक सेविका अपर्णा मोरे होत्या, त्यांचे पती होते, स्नेहल सावंत होते, असे अनेक नाव घेता येतील.
जे खरं तर नाराज झाले होते आणि पक्षाचे काम पक्षाचं काम आपण करणार नाही अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली होती. परंतु प्रशांत ठाकूर जे पनवेलचे आमदार आहेत आणि जे निवडणूक प्रभारी आहेत उत्तर रायगडचे, त्यांनी याच्यामध्ये मोठी जबाबदारी बजावली, मोठी भूमिका बजावली. त्यांना चांगली साथ सुनील घरत आणि प्रकाश बिनेदार या दोन पनवेलच्या नेत्यांनी दिली आणि त्यामुळे जी काही जे काही गैरसमज होते, जे ज्या काही अडचणी होत्या, ज्या काही तक्रारी होत्या कार्यकर्त्यांच्या, त्या तक्रारी दूर करण्यात पक्ष नेतृत्वाला यश आलं आणि त्यामुळे खरं तर याचा सगळ्यात मोठा फायदा महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांना निश्चितपणे होईल. महायुतीचे जे काही एकतीस उमेदवार या नगरपालिकेत लढत आहेत त्या उमेदवारांना त्याचा फायदा होईल आणि जे काही वातावरण थोडंसं गढूळ झालं होतं ते प्रशांत ठाकूर असतील किंवा प्रकाश बिनेदार आणि सुनील घरत या नेत्यांनी येऊन ते गढूळ वातावरण स्वच्छ कसं होईल, जी काही नाराजी पक्षाची कशी आहे, जी काही नाराजी होती पक्षाच्या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची दूर कशी होईल या दृष्टीने पाहिलंय. आणि गेली काही दिवस खरं तर याच्यावरती काम सुरू होतं, पक्षाच्या कार्यकर्त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला जात होता आणि आज त्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. अधिकृतपणे प्रशांत ठाकूर जे पनवेलचे आमदार आहेत त्यांनी याबाबतची घोषणा केली आहे आणि आजपासून जे कार्यकर्ते आहेत, जे नाराज कार्यकर्ते होते ते पक्षाचं काम करणार असल्यामुळं महायुतीच्या उमेदवार उमेदवार आता निश्चिंत झाले असतील. इथले कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे हे सुद्धा महायुतीची म्हणजे महायुती व्हावी अशा पद्धतीने प्रयत्न करत होते. खरं तर काही कार्यकर्त्यांची इथल्या स्थानिक अशी भूमिका होती की शिवसेनेच्या शिंदे गटाबरोबर आपण जाऊ नये, एकतर आपण स्वतंत्र लढलं पाहिजे किंवा मग राष्ट्रवादीबरोबर गेलं पा गेलं पाहिजे, परंतु पक्ष नेतृत्वाने महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले होते. पक्षाचे खोपोलीतील ज्येष्ठ नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली खरं तर निवडणूक लढवली जाते ते यशवंत साबळे हे नगराध्यक्षपदाचे थेट उमेदवार असतील, त्यांना संधी द्यावी अशी मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांची होती. कारण सात आठ वर्षापूर्वी जी काही नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवार दोन नंबरला होत्या, त्यामुळे या निवडणुकीत पक्ष वाढलाय, सात आठ वर्षात पक्षाची वाढ झाली, त्यामुळे भाजपने स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरं जावं अशी भूमिका घेतलेल्या भाजपच्या स्थानिक पदाधिकारी आणि नेत्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे जी काही नाराजी झाली होती ती नाराजी आज अखेर दूर झाली आणि पक्षाचे कार्यकर्ते, पक्षाचे नेते आजपासून महायुतीच्या उमेदवाराचं काम करणार आहेत.